पुण्यात Galaxy eye care hospital LASIK laser आणि रेटिना सेंटरचं केंद्रीय सहकार राज्यमंत्री murlidhar mohol यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. डॉक्टर मनोहर डोळे यांच्या नेत्रसेवेचं कार्य आता पुण्यातही होणार याचा आनंद होत असल्याचं murlidhar mohol यांनी म्हटलंय. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडलाय.
पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे फाउंडेशनचं आज पुण्यामध्ये गॅलेक्सी I हॉस्पिटलचं उद्घाटन होतं आहे. याचा आनंद आम आम्हा नारायणगावकर आणि जुन्नरकरांना खूप मोठ्या प्रमाणात आहे. गेली चाळीस पंचेचाळीस वर्षाची प्रदीर्घ सेवा पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे यांची आमच्या ग्रामीण भागात राहिलेली आहे. आणि आमच्या तिथले जे दोन तीन तालुके आहेत तिथे कुठल्याही पेशंटला काही जरी डोळ्याचं ऑपरेशन, इजा किंवा दुरु करायचं असेल, ट्रीटमेंट घ्यायची असेल तर ते डोळ्यांकडे ते बिनधास्तपणे येतात, ते त्यांची काळजी घेतात आणि त्यांचं कार्य खूप मोठं आहे.
डॉक्टर मनोहर डोळे, पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे यांनी जे गेले तीन चार तप काम केलेलं आहे आणि लाखो पेशंट्सला खेडोपाडी त्यांना गोळा करून, त्यांना आणून, त्यांची सगळी सुविधा सांभाळून, त्यांचं ऑपरेशन करून पुन्हा त्यांना घरी त्यांच्या सोडलं जातं, हे मला वाटतं खूप पुण्याचं काम आहे. आणि याच कामासाठी केंद्र सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला आणि आज असं आज हॉस्पिटल पुण्यामध्ये होतंय.